शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
माहे जानेवारी 2025च्या नियमित वेतन देयकाबाबत विठ्ठल ढेपे, अधिक्षक, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक, सोलापूर यांच्याकडून मुख्याध्यापकांना दिनांक 6 जानेवारी 2025चे आदेश. माहे डिसेंबर 2024चे वेतन देयकाचे व्हाउचर टाकले असून जानेवारी 2025चे वेतन देयक सादर करताना पुढील महत्त्वाच्या सूचनांचे काटेकोरपणे अंमलबजावणी करूनच देयके फॉरवर्ड करावीत, असे आदेशात स्पष्ट नमूद आहे. संच मान्यतेनुसार देयके व संच मान्यता जानेवारी 2025च्या देयकासोबत सादर करावी. माहे 2025च्या वेतन देयकासोबत कोणत्याही प्रकारचे थकीत पुरवणी देयकाची रक्कम अदा होणार नाही याची खात्री करूनच देयक फॉरवर्ड करावेत. माहे जानेवारी 2025चे वेतन देयक एका प्रतीत कार्यालयात सादर करा. माहे जानेवारी 2025चे वेतन देयके 12 जानेवारी 2025पर्यंत देयके ऑनलाईन फॉरवर्ड करावीत व हार्ड कॉपी दिनांक 13 जानेवारी 2025पर्यंत सादर करावी. देयके विहित मुदतीत व वेळेत सादर करावे. विलंब झाल्यास मुख्याध्यापक जबाबदार राहतील. वेतन देयकाचा दुसरा लॉट केला जाणार नाही. आवक विभागातून सेवा पुस्तके न चुकता घेऊन जावेत. त्याशिवाय देयके घेतली जाणार नाही याची नोंद घ्यावी. ज्या शाळेला मुख्याध्यापक मान्यता व सह्याचे अधिकार सक्षम प्राधिकाऱ्याकडून प्राप्त आहेत, त्या शाळांनीच वेतन देयके फॉरवर्ड करावेत, अन्यथा मुख्याध्यापक जबाबदार राहतील. देयकावर स्वाक्षरी करण्यापूर्वी संबंधित शाळेचे मुख्याध्यापकांनी सदरचे देयके पूर्णतः तपास थकीत देयकासंदर्भात मुख्याध्यापकांनी प्रमाणपत्र किंवा हमीपत्र सोबत दिलेल्या विहित नमुन्यात सादर करावे. भविष्य निर्वाह निधीचे आक्षेपित परतावा ना परतावा अंतिम प्रस्ताव वेतन देयके सादर करताना न चुकता घेऊन जावे. सर्व मुख्याध्यापकांना कळवण्यात येते की आपल्या शाळेच्या मुख्याध्यापक कर्मचारी शाळेच्या संदर्भातील वेतनाच्या अनुषंगाने शिक्षणाधिकारी किंवा सक्षम प्राधिकारी यांनी जे आदेश दिले असतील त्याप्रमाणे कार्यवाही या कार्यालयाकडून केली जाते. तरी सदर प्रशासकीय आदेशाच्या अनुषंगाने इकडील कार्यालयास कोणताही खुलासा सादर करू नये. तरी ज्या सक्षम अधिकाऱ्याने आदेश दिले आहेत त्याच कार्यालयाकडे आपला खुलासा सादर करावा व त्याप्रमाणे जे आदेश या कार्यालयास प्राप्त होतील त्याचप्रमाणे कार्यवाही केली जाईल. विनाकारण या कार्यालयास आपला खुलासा सादर करू नये याची दखल या कार्यालयास घेतली जाणार नाही याची सर्व मुख्याध्यापकांनी नोंद घ्यावी, असेही नमूद या आदेशात विठ्ठल ढेपे, अधिक्षक, प्राथमिक वेतन पथक, सोलापूर यांनी केलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra.